दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज बावीस जून रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट किती असणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, दौंडवरून येणारी आवक सातत्यानं वाढत असल्यामुळं आणि मोठ्या प्रमाणात आवक असल्यामुळं उजनी धरणातून पाठीमागच्या दोन दिवसापासून विसर्ग सोडण्यात येत होता. त्यामुळं आजची जी अपडेट आहे त्या अपडेटमध्ये महत्त्वाची बातमी म्हणजे दौंडचा जो काही विसर्ग येतोय तो विसर्ग पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं तेवढाच विसर्ग उजनी धरणामधून सोडला जातोय. म्हणजे आज सकाळी सहा वाजता दौंडची आवक आहे जवळपास वीस हजार एकशे सदुसष्ट क्युसेक्स आणि उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो सगळा विसर्ग हा एकवीस हजार सहाशे क्युसेक्स आहे. त्यामध्ये मुख्य बोगद्यासाठी चारशे क्युसेक्स पाणी सोडलं जाते, मुख्य कॅनॉलसाठी पाचशे क्युसेक्स, वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेक्स आणि उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये वीस हजार क्युसेक्सचा हा विसर्ग सोडला जातोय. असा एकूण एकवीस हजार सहाशे क्युसेक्सचा विसर्ग हा उजनी धरणातून सोडला जातोय आणि उजनी धरणामध्ये दोन येणार आवक आहे ती वीस हजार एकशे सदुसष्ट, म्हणजे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणाची जे काय पाणी पातळी आहे ते पाणी पातळी स्थिर ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला गेला आहे. आज सकाळी सहा वाजता उजनीची टक्केवारी आपण पाहायला गेली तर उजनीची टक्केवारी ही शहात्तर पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी असून उजनीचा एकूण पाणीसाठा हा एकशे चार पॉईंट अडुसष्ट टी एम सी असून उपयुक्त पाणीसाठा हा एक्केचाळीस पॉईंट शून्य दोन टी एम सी इतका झाला आहे. त्यामुळे आता दौंडची आवक आहे ती कमी झाली आहे. त्यामुळे पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जे सोडण्यात येणारं पाणी ते आता कदाचित कमी करण्यास कमी करण्यात येईल आणि उजनी धरणाची पाणी पातळी, टक्केवारीची पाणी पातळी आहे ती पाणी पातळी आता स्थिर होण्याच्या ठिकाणी मदत होणार आहे.